नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजले त्या आणि काल दुपारा जे पाऊस चालू झाला होता ते रात्रभर पाऊस होता. परत कधी उघडला माहीत नाही. भरपूर पाऊस झाला आहे. आज रविवार, आज काय मुलांचा डब्बा नाही, पण आवरायचं तरी पण लवकर, कारण कांदा लावायचा राहिला आपला अर्धा अजून. चला आता करायचं आहे स्वयंपाक. शेगडीवर इकडं दूध तापायला ठेवले आणि दोडक्याची भाजी करते आज. दोडक्याच्या शिरा काढून घेते आणि दोडका चिरून घेते. दोडका चिरून धुवून घेतला आहे आणि इकडं आमटीसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं आणि लसूण वाटण करून घेतले. आता आमटी फोडणी देते आणि कणिक मळते. कडे तेल ठेवले गरम व्हायला. तेलामध्ये मोहरी मोहरी चांगली तडतडली, जिरी आणि करून घेतलेलं वाटण, थोडीशी हळद, काळं तिखट, आता टाकते दोडका. चांगलं परतले सगळं. आता इकडं पाणी गरम करून घेतले, गरम केलेलं पाणी टाकले, मीठ. आता झाकून ठेवते आणि बारीक गॅस करून दोडका चांगला शिजवून घेते. आणि दोडका शिजला की त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता माझी कणिक पण झाली मळून, आता चपात्या करून घेते.
साडेआठ वाजले त्या आणि स्वयंपाक करून झालाय, जेवण पण झाले ती. आणि आज तर पावसाने सकाळ सकाळ थैमान मांडले. बाहेर जाऊन दाखवते. हॉलमध्ये भरपूर पसारा केला पोरांनी, सगळी जेवले ती. बाया यायची त्या लवकर जायचं होतं, त्यामुळे सगळ्यांची जेवण लवकर झाली होती. चांगला पाऊस चालू आहे सकाळ सकाळच. पाणी पाणी झाले अंगणात लगेच. आज पोरांना सुट्टी. काय करताय र?
काय नाही, ठीक आहे.
खेळताय?
मारे.
जाऊ नका हो खाली, कपडे ओले होते ते.
आई बाई, ते शेवटचं पडलेलं म्हणत नाही.
कपडे आताच धुवून टाकले होते, तोपर्यंत आता सगळे भिजले. अजून वाळलीच नव्हती तर चांगली पिळून टाकली होती वाळतेली म्हणून.
वाय, माझा तो रे.
आता हे कालचे कपडे वाळलेले काढावे लागतील आणि हे कपडे हेच आणून टाकावे लागतील.
मी टाकतो, मी टाकतो, माझ्याकडे टाक.
चला आता भांडी तर घासून घेते.
चला बोललंय.
नऊ वाजले ते आता आणि भांडी घासून झाली, घरं स्वच्छ केली, घरातलं सगळं काम झाले. साडेनऊ वाजले त्या, बाया आल्या नाही त्या अजून, पण येणार आहे त्या. आणि पाऊस पण उघडलाय, त्यामुळे आता आलो आम्ही रोप उपटायला. रोप उपटायला आलो आणि दोन कॅरेट रोप उपटले, एक भाऊजी घेऊन गेले तर आता हे एक नेऊन द्यायचे. सुरुवातीला बायांना एक कॅरेट आहे आणि दोन कॅरेट पण उपटून झाली ती आपली. आता एवढी नेऊन पोच करतील भाऊजी रोप आणि तिथंच थांबतेल. आपण आता उपटू रोप आणि पेंड बांधून ठेवू, म्हणजे तेवढं संपलं की न्यायला येते ना माघारी. आता वाजले त्या साडेबारा आणि काल सकाळी आल्यावर धरलेलं दोन सारं सगळं उपटून झालं ते. आता हे पेंड्या भरती कॅरेटमध्ये आणि इकडं आपल्याला आता तिसऱ्या साऱ्याला सुरुवात करायची उपटायला, कारण आपली अजून लागण पूर्ण झालेली नाही, अजून भरपूर रोप लागणार आहे आपल्याला. तर मग आता ह्या साऱ्याला उपटायला सुरुवात करायची. आता पेंड्या भरून घेते कॅरेटामध्ये आणि मग सुरुवात करू उपटायला, म्हणजे आलं की पटकन कॅरेट उचलून द्यायला येते ती.
अशाच व्यवस्थित भरून घेते सगळ्या पेंड्या कॅरेटात. साडेतीन वाजले त्या आणि दुसरा सारा पण आपलं लांब आलाय उपटत. आता भुका लागली ते, जेवण आणले, जेवण करून घेऊ आता आणि परत उपटू मग रोप. पावणे पाच वाजले त्या आणि सकाळपासून ऊन नव्हतं, आता ऊन पडले आणि आता आमचं आता सगळं रोप उपटून झाले. आता कॅरेटात भरायचं आणि घेऊन जायचं. बायांची सुट्टी झाली चार वाजताच. आता हे राहिलेलं उद्या लावायचं एवढं. चला आता रोप घेऊ कॅरेटात भरून आणि जाऊ आता रोप घेऊन. रोप आणून ठेवलं इथं माळावर आणि कांद्याची लागण पण आपली बऱ्यापैकी झाली. उद्या होईल आता पूर्ण. आणि काल कमेंट केली ती मला शेंडा मुरगाळून टाका म्हणून, टाकते. हे काय असं शेंडा मुरगाळूनच लावले. हे अशी लागण आहे आपली. सहा वाजले त्या आणि फाउंडेशनच्या तीन तारा वडल्या. चला आता घरी जाऊ. आता रानात माणसं आलेली दिसले की शाळेला लगेच ओरडते त्या, त्यामुळे आल्या आल्या शाळेला पहिल्यांदा वैरण टाकली आणून. कालवड ओरडते प्यायला, तर गाय आणते आणि कालवडाला प्यायला सोडते. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले. एका गॅसवर इकडं भात टाकलाय फोडणीचा आणि इकडं बटाट्याची भाजी केली. आज बऱ्याच दिवसातनं बटाट्याची भाजी केली. भाजी आताच फोडणीला दिली आणि भाकरी. असं आज संध्याकाळचं जेवण आहे, भात, बटाट्याची भाजी आणि भाकरी. भाजीला फोडणी दिली आणि आता निवांत आले बाहेर पटांगणात बसायला. ताई करते ते भाकरी. आज खरंच खूप कंटाळा आलाय, दिवसभर आज बसून चवड्यावर रोप उपटले, त्यामुळे पाय दुखायला लागले. तर आता स्वयंपाक झाला की जेवण करायची आणि निवांत झोपायचे. उद्या सकाळ परत अजून रोजचं रुटीन चालूच. तर आजचा व्हिडिओ आज इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.